विठ्ठलाची जी भेट होती ती घडलीच नाही. त्या लोकांना काय वाटलं असेल, त्या लोकांच्या आत्मा किती तळतळला असेल त्यावेळी.
बरोबर.
हाच म्हणजे श्रेयसने जेव्हा ही वन लाईनर सांगितली तेव्हा मला पण ती भेटली. म्हटलं अरे हे करेक्ट आहे यार. संत तुकाराम महाराजांचा एक खूप चांगला अभंग आहे की मज मीच मजी या व्यालो पोटा आपुले आलो. हेच काय आहे, स्वत्व ज्याला कळालं तेच ते काय आहे ना. सिनेमा हा सिनेमा आहे, सिनेमाला लँग्वेज नाही बेसिकली.
बरोबर.
हो का, सिनेमा तुझे दृश्य कसे दिसतात त्याच्यावर सिनेमा आपण असं एक एक पॉइंटला ठरवूयात.
होय होय. महाराष्ट्रामध्ये वारीची सुरुवात झाली आहे. प्रत्येक गावागावातून, प्रत्येक शहरा शहरातून वारकरी आपल्या पांडुरंगाला, आपल्या विठ्ठलाला भेटायला पंढरी यामध्ये जातच आहेत. आणि या सगळ्या वर्दळीमध्ये एक नवा कोरा चित्रपट आपल्या भेटीला येणार आहे डंका नावाचा. आणि या चित्रपटामधील दोन गोड कलाकार माझ्यासोबत आहे. एक डॅशिंग असा मित्र कर किरण आणि त्यासोबत त्याला साजेशी अशी अक्षया आहे. काय सांगाल, काय आहे नेमकं डंका? कारण का आपल्या प्रत्येकाच्या साठी विठुराया, विठ्ठल आणि त्यातल्या त्यात रखुमाई सुद्धा सगळ्यात महत्वाचे आहे. आपल्या प्रत्येकाच्या डोक्यावर त्यांचा हात आहेच आहे. पण किरण तुझ्यासाठी आणि अक्षय तुझ्यासाठी काय सांगशील, विठ्ठल रखुमाई किती महत्वाची आहे?
अरे बापरे, तू इतका कमाल प्रश्न विचारला ना, इतका कमाल प्रश्न विचारला. विठ्ठल माझ्यासाठी सर्वस्व आहे. अरे तुला गंमत सांगू का, लॉकडाऊन होतं, लॉकडाऊन मध्ये आपल्याला दरवर्षी प- आ, पायी वारी करणारी काही मंडळी आहेत ज्यांना आपण वारकरी म्हणतो. गेले कित्येक वर्ष कित्येक वर्ष ते तिकडे जात असतील ना वारीसाठी, पण त्यांना कोविडमध्ये जाताच नाही आलं.
बरोबर बरोबर
त्या लोकांना काय वाटलं असेल, मग त्यांचे समजा अ, पुण्यातून पालखी निघते, सासवडला काही मित्र असतील, टेंभुर्णीला काही असतील, मग पंढरपुरात असतील, असे वेगवेगळे मित्र त्यांना भेटत असतील ना.
बरोबर. होय होय.
ते भेटलेच नाही. विठ्ठलाची जी भेट होती ती घडलीच नाही. त्या लोकांना काय वाटलं असेल, त्या लोकांच्या आत्मा किती तळतळला असेल त्यावेळी.
बरोबर.
हाच म्हणजे श्रेयसने जेव्हा ही वन लाईनर सांगितली तेव्हा मला पण ती भेटली. म्हटलं अरे हे करेक्ट आहे यार, हा विचार नव्हता केला मी.
बरोबर.
अगदी करेक्ट आहे. म्हणजे त्या वारकऱ्यांना जाता नाही आलं. पुण्यामध्ये एक एस टी, त्याच्यामध्ये पादुका आणि ती अ, अंगावर त्याच्या प- फुलं टाकत फक्त ती डायरेक्ट वारी वा एक्झॅक्टली गुजबम्स, एक्झॅक्टली गुजबम्स.
काटा येतो अंगावर हा विचार करतो तेव्हा. हो हो, सिरियसली. हा हा हा.
तर आणि तिथे गेल्यानंतर सुद्धा इतकं पायपीट वगैरे करून आपण माणसं जातात तिथे, पायी वारी करतात. एक सेकंद, दोन सेकंद, फार फार तर दहा सेकंद तुम्हाला दर्शन होतं विठुरायाचं आणि चला चला नेक्स्ट नेक्स्ट नेक्स्ट.
तेवढंच तेवढंच.
त्या दहा सेकंद, बघ मलाही गुजबम्स येत आहेत.
हो हो.
त्या दहा सेकंदासाठी जो आटापिटा आहे जीवाचा तिथे
दहा बारा आठवड्यापासूनचा तो आटापिटा असतो सगळा.
तिथं तिथपर्यंत पोहोचण्याचा, तर हे सगळं म- मला नाही शब्दात व्यक्त होतात.
बरोबर बरोबर.
हे सगळं आहे ते, हे सगळंच आहे ते विठ्ठल हे आहे सगळं. आणि विठ्ठलावरती काय, विठ्ठलाला सगळं माहिती आहे, चांगलं माहिती आहे, वाईट माहिती आहे, बरं माहिती आहे, अं, दुर्गुण माहिती आहे सगळ्यांचे.
बरोबर.
आपण काय हे करणार, तर विठ्ठल माझ्यासाठी सर्वस्व आहे. आणि संत तुकाराम महाराजांचा एक खूप चांगला अभंग आहे की मज मीच मजी या व्यालो पोटा आपुले आलो.
क्या
हेच काय आहे, स्वत्व ज्याला कळालं तेच ते काय आहे ना. तर हे मला असं वाटतं विठ्ठलाच्या भक्तीमध्ये जे तल्लीन होतात त्यांना हे सगळंच मिळतं.
अक्षय, तू काय सांगशील?
एकदम हे झाले रे मी.
नाही, ऍक्च्युली कारण का त्या किरणनी ज्या पद्धतीने त्या आठवणी सांगितल्या त्या आपण आपल्या घरामध्ये बसून फक्त टीव्ही चॅनलवर बघत होतो, कारण का आपल्याला सुद्धा वेळ नव्हता किंवा आपण सुद्धा ते वारी बघू शकत नव्हतो.
<laughs> काय बोललाय?
जे काय होतं ते आपल्या टीव्ही चॅनलवर सगळं अनुभवायला मिळत होतं. काय सांगशील, किती जवळचा आहे विठ्ठल?
अ, <clears throat> माझ्यासाठी मला वाटतं प्रत्येकासाठी आपल्या अं, हृदयात एक कोपरा आहे जो विठ्ठलाचा आहे आणि मला असं वाटतं की देव हा प्रत्येक माणसात असतो.
आहेच.
मला माझ्या कामात आहे, मला प्रत्येक चांगल्या माणसामध्ये मला विठ्ठल आणि देव हा दिसतोच. अ, आणि माझ्या घरी छान विठ्ठलाची छान दोन मूर्ती आहेत आणि विठ्ठल रुक्मिणीच्या, आणि त्याची ऑब्व्हियसली मी रोजच पूजा करते. पण माझ्याकडे आठवण किंवा माझ्या जवळचं म्हणजे मला कधी वारीला जायला नाही जमलं, आत्तापर्यंत नाही गेले. पण माझे आजी आजोबा किंवा आजोबांचे नातेवाईक किंवा जे काही अ, आजी आजोबा, पणजोबा, खापर पणजोबा हे दरवर्षी विठ्ठलाला जायचे. पण ती आता कुठेतरी अ, आमच्याकडून ती वारी होत नाहीये. बट डेफिनेटली ह्या निमित्ताने तर मला जर वारीला जायला मिळालं तर अजून काय भाग्य असू शकतं.
नक्कीच. म्हणजे ज्या पद्धतीने तुम्ही दोघं तुम्ही दोघांनी उत्तर दिलं तर मला तर असं वाटतं की मला असं वाटतं की विठ्ठल आणि रखुमाई हे असे आहेत की ज्यांना आपण एकेरीने उच्चार करतो, कारण का बाकी बाकी सगळ्यांना आपण अवजाव करतो, पण विठ्ठल रखुमाई एवढे जवळ आहेत की हा माझा विठ्ठल आहे असं आपण बोलतो.
काही माणसं असं आहेत जिथे माणसं म्हणूयात आपण किंवा काही देव असे आहेत, देवाला आडपडदा ठेवूच नाही.
बरोबर बरोबर.
मग कसलं काय ना, म्हणजे ब- बघा तुकाराम महाराजांचा परत एक अभंग येतो काहीतरी का, जे का रंजले गाचे त्याचे मने जो आपुले तोची साधू ओळखावा देव तिथेची जाणावा.
होय होय.
देव तिथेच आहे ना, माणसांच्या पलीकडे अलीकडे काहीच नाहीये, भिंतच नाहीये कसली.
नाहीच आहे. बरोबर.
म्हणजे मी चल तुला अहो सर कसे आहात हे म्हणणं एक अं, किती लांबचं वाटतंय, अरे मित्रा कसा आहेस हे खूप जवळच ना.
किती लांबचं हे वाटतं.
तसंच विठ्ठलाबरोबर आपलं आहे. आणि जसं तू म्हणालास विठ्ठलाबरोबर काय नातं आहे किंवा विठ्ठल किती जवळ आहे ना, आपण जेव्हा जेव्हा केव्हा विठ्ठल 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 म्हणूयात ना, तेव्हा आपल्या हार्टचं पंपिंग वाढतं.
पंपिंग वाढतो. होय.
एक्झॅक्टली. आणि आपण ज्या टाळ्या वाजवतो त्याच्या रक्तभिसरण पॉवर वाढते.
येस येस.
ते इतकं आध्यात्मिक आपण स्वतःशी कनेक्टेड आहोत हे माहितीच नाहीये.
नक्कीच.
म्हणजे विठ्ठल तुम्हाला काय देतो, जाग्यावर लगेच रिझल्ट आहे, तुम्हाला मागण्याचीही गरज नाहीये.
नाही म्हणजे नाही ना, माझा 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 असं झालंय माझं असं झालंय की इंटरव्ह्यू राहू दे बाजूला, इंटरव्ह्यू राहू दे बाजूला, आपण फक्त ह्याच ह्याच गोष्टीवर गप्पा मारायला असं वाटतंय.
मला याच्यात आता विठ्ठल दिसायला लागलं, इतकं काय काय सांगतोय तो. मला माझं नॉलेज वाढलं याच्यामुळे.
नाही ऍक्च्युली कारण का ह्या पहिली भेट आहे म्हणजे किरणला मी याच्या आधी पण भेटलो, पण ह्या विषयावर बोलताना तो सुद्धा एवढा भावूक झाला आणि म्हणजे हे हेच बोलेन की बाबा हे जर असतं ना त्याच असतो की बाबा विठ्ठल आपल्यासोबत आहे एवढं बोलू शकतो.
किती छान बोलतो तो.
डंका चित्रपटाकडे येऊया. डंकाचा आम्ही ट्रेलर लॉन्च बघितला, ट्रेलर बघितला, एक साऊथची झळ आम्हाला या सिनेमामध्ये दिसते. एक कलाकार म्हणून सुद्धा आणि एक प्रेक्षक म्हणून सुद्धा तू या सिनेमाकडे कशा पद्धतीने बघतोयस, एकंदरीत काय आहे स्टोरी? आम्ही ट्रेलर मधून बघत बघितली आहेच, पण तू कलाकार आणि प्रेक्षक म्हणून या सिनेमाच्या स्टोरीकडे कसा बघतोस?
कसा बघतो हाऊसफुल म्हणून.
अरे क्या बात है, नक्की होणारच आहे, नक्कीच होणार आहे.
Thank you. तुला कमाल सांगतो एक एक गोष्ट, म्हणजे सिनेमाला आपण अलीकडे पलीकडे नको टाकूया.
येस,
म्हणजे हा साऊथचा सिनेमा, हा पंजाबी सिनेमा, हा मराठी सिनेमा असं नाही. सिनेमा हा सिनेमा आहे, सिनेमाला लँग्वेज नाहीये बेसिकली.
सिनेमाचा आहे. बरोबर,
ओके, सिनेमा तुझे दृश्य कसे दिसतात त्याच्यावर सिनेमा आपण असा एक एक पॉईंटला ठरवूयात.
होय होय,
तर हे दृश्यात्मक खूप कमाल दिसतंय, खूप कमाल आहे. ओके, असं म्युझिक खूप कमाल झालंय, खूप कमाल झालंय, गाणी कमाल आहेत, खूप गाणी कमाल झाले.
श्रेयस जर आहे तर गाणी कमाल होणारच आहेत.
एक आणि त्याचं एक खूप घरी श्रेयसचं मला कौतुक करावं असं वाटतं, त्याला खूप असं छोटं छोटं नाही लागत, जो बडा करते, बम पडेंगे बम करेंगे असं त्याचं सगळं.
हो हो,
मग ज्या माणसाचा विजनच एवढं मोठं आहे तो सिनेमा छोटा होईलच कसा.
बरोबर, नक्कीच.
अर्थात मला रवी फडांचं पण कौतुक करावं असं वाटतं की अशा विषयाला त्यांनी हात घातला, त्या माणसानं नुसता हात नाही घातला, ते पेलवलं. आणि हे शिवधनुष्य पेललेलं आता एकोणीस तारखेला थिएटरमध्ये आहे.
अक्षय, तू काय सांगशील, काय काय आहे सिनेमा तुझ्यासाठी कलाकार म्हणून सुद्धा, एक कलाकार म्हणून सुद्धा आणि प्रेक्षक म्हणून तू या सिनेमाच्या स्टोरीकडे कशा पद्धतीने बघतो?
काय अ, मला खरं सांगायचं तर मी या चित्रपटात आहे म्हणून मला ट्रेलर टीजर आवडला असं नाहीये बरं का. एक अ, मी जर या चित्रपटात नसते तरीही मला तितकाच अ, आवडला असता ट्रेलर. मी यांचं कौतुकही केलं असतं फोन करून की सुंदर चित्रपट आहे, एक वेगळा विषय आपल्याकडे आत्ता आलेला आहे बरं का. कारण गेल्या काही वर्षात मी पंढरीची वारी किंवा पंढरीची वारी तर मला आजही आठवते ती फिल्म, आजही आठवते ती फिल्म, ती पाहिली. त्याच्या मधल्या काळात साधारण I think वीस पंचवीस वर्षात कुठलीही अशी छान वारीवरची विठ्ठलावरची फिल्म आलेली नाहीये. पण अगेन मी सगळ्यांनी इंटरव्ह्यू मध्ये तेच सांगितले की आमच्या फिल्ममध्ये फक्त वारी, भक्ती, खूप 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 तेच नाहीये. आमच्या याच्यामध्ये खूप सगळ्या गोष्टी आहे, ऍक्शन आहे, प्रेम आहे, अं, रागे रुसव्या आहेत, बऱ्याच गोष्टी या फिल्ममध्ये तुम्हाला फुल पॅकेज बघायला मिळणार आहे. सो प्रेक्षक म्हणून जर मला विचारशील तर मला ही फिल्म खूपच आवड आवडणार आहे. ट्रेलर बघून तर सगळ्यांना आवडेलच.
नक्कीच, होय,
आणि येस, बघा मला असं वाटतं आणि हाऊसफुल करा.
नक्कीच नक्की. नाही, कारण का मला आठवतं की जेव्हा आपल्या अं, डंका चित्रपटाचा पहिला पोस्टर आला ज्याच्यामध्ये विठ्ठलाच्या मूर्तीला लाल कपडे बांधलेलं, फक्त आपला तो म्हणजे तो पोस्टर सुद्धा एवढा सुंदर आहे की बाबा काहीतरी एक्साइटिंग असं वाटतं त्याच्यामध्ये. तुर्तास मी इकडे थांबतो, कारण का बाकीच्या खूप साऱ्या पत्रकार मित्र मंडळी तुमच्यासोबत गप्पा मारायच्या आहेत. या विषयावर आपण आरामात भेटू तेव्हा बोलूच बोलू. जाता आता प्रेक्षकांना काय सांगशील, काय एक म्हणजे विठ्ठल हा डंका चित्रपटामध्ये विठ्ठल आहे, त्याच्यानंतर ऍक्शन वगैरे आहेच आहे, पण कोणता वेगळा पैलू सिनेमामधून आपल्याला बघायला मिळेल प्रेक्षकांना?
अं, माझं वेगळं काम बघायला मिळेल, अं, आमच्या सगळ्यांचं वेगळं काम बघायला मिळेल तुम्हाला.
क्या बात है.
सतरा तारखेला आषाढी एकादशी आहे. ज्या माणसांना विठुरायाचं दर्शन पंढरपुरात नाही मिळालं किंवा नाही जाता आलं त्या सगळ्या लोकांसाठी एकोणीस तारखेला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये आम्ही विठ्ठलाची मूर्ती परत घेऊन येतोय.
होय,
त्याची तिथे मस्त आरास वगैरे लावून आम्ही तिथे पूजा करणार आहोत. तर तुम्ही या थिएटरमध्ये, आम्ही वाट बघतोय एकोणीस जुलैला.
येस, नक्की नक्की. खरंच खरंच खूप भारी वाटतं. तुर्तास मी इकडे थांबतो. धन्यवाद letsup Marathi सोबत गप्पा मारल्याबद्दल आणि तुमच्या दोघांसोबत तुमच्या संपूर्ण टीमला all the very best.
Thank you, thank you so much.
Thank you.
Jai Hari Vitthal.
Jai Hari Vitthal.